सांगवी बुद्रुक या गावात प्रधानमंत्री सौर घर मोफत वीज योजनेअंतर्गत जनजागृती शिबिर घेण्यात आले होते. या शिबिरात वीज बिलावरील नाव बदल प्रक्रिया, प्रधानमंत्री सौर घर योजनेची सविस्तर माहिती, सौर ऊर्जेचा वापर करून वीज बिलामध्ये कशी बचत करता येईल याबाबत उपस्थित नागरिकांना माहिती देऊन मार्गदर्शन करण्यात आले. नोकरीसाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील भुसावळ रोडावर बोरोले नगरात असलेल्या हॉटेल चंद्रलोकमध्ये अनुभवी निर्व्यसनी वेटर आणि कॅप्टनची आवश्यकता आहे. तेव्हा या ठिकाणी sakali 11 ते दुपारी 3 या वेळेत इच्छुकांनी संपर्क साधावा असे आवाहन व्यवस्थापकांच्या वतीने करण्यात आले आहे. सांगवी बुद्रुक या गावात महावितरण कंपनीच्या मार्फत प्रधानमंत्री सौर घर मोफत वीज योजना अंतर्गत जनजागृती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर faijpur उपविभागीय उपकार्यकारी अभियंता नितीन कुमार पाटील, सहाय्यक अभियंता राहुल कवठे यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडले. या शिबिरामध्ये ग्रामस्थांना वीज बिलावरील नाव बदल करण्याची प्रक्रिया, प्रधानमंत्री सौर घर योजनेची सविस्तर माहिती देण्यात आली. सौर ऊर्जेचा वापर करून वीज बिलामध्ये कशी बचत करता येईल याबाबत उपस्थित नागरिकांना माहिती देऊन मार्गदर्शन करण्यात आले. या उपक्रमामध्ये ग्राम पंचायतीच्या वतीने देखील सकारात्मक प्रतिसाद देण्यात आला. या कार्यक्रमास गावातील मोठ्या संख्येत नागरिक उपस्थित होते. या शिबिराच्या यशस्वीतेकरिता महावितरणचे कर्मचारी लाईनमन सुरेश मोरे, महेंद्र महाजन, हर्षवर्धन तळेले, जुबेर शेख, योगेश बारी, गोविंदा भास्कर, सचिन चौधरी, स्वाती मोरे, ऋषिकेश इंगडे सह कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. तर या शिबिरामध्ये सांगवी बुद्रुक गावाचे प्रभारी सरपंच अतुल फिरके, माजी सरपंच विकास धांडे व ग्राम विकास अधिकारी यांची देखील उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून 2021 पासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला.
मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत तर यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा 12/2025 पासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला दर भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी, आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या अशी आपणास विनंती करतो.
हे कारण सोलरला ते पहिले नाव चेंज करणं पडेल, तेव्हा ते सोलरचं होईल.
सोलर मध्ये आपल्याला 1 किलोवॅटला जसं बोललो आपण.
हा, बिल कोणाचं नावावर आहे तुमच्या?
आपलं नाव उतारायचं घराला.
ते बिल तुमच्या नावावर करून घ्या.
इकडं पाव.
जरा एक 2-3 मिनिटं.